सर्वप्रथम पांडुरंगाच्या चरणी आणि रुक्माईच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो. आषाढीच्या या पावन पर्वावर आज माझ्या समवेत ज्यांनी या अग्रपूजेचा मान ज्यांना प्राप्त झाला असे आपल्या बुलढाणा जिल्ह्यातले सिंदखेड राजा तालुक्यातील श्री व सौ मेहर कुटुंबीय या ठिकाणी मंचावर उपस्थित माझे सर्व सहकारी मंत्रीगण, या मंदिर समितीवर नुकतेच ज्यांची नियुक्ती झाली ते अतुलबाबा भोसले, त्याचप्रमाणे सर्व या मंदिर समितीचे सदस्य गहिनीनाथजी औसेकर, त्याच्याप्रमाणे शिंदेजी, आमच्या ताई, या ठिकाणी विशेषत्वाने उपस्थित असलेले सर्व वारकरी आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे अतिशय सुखावणारा अशा प्रकारचा सोहळा उभा महाराष्ट्र ज्या सोहळ्याकडे नजर लावून असतो आणि मजल दर मजल करीत तुकोबारायाची पालखी, ज्ञानेश्वर माऊलीची पालखी आणि प्रचंड मोठी आमची वारी, ज्यामध्ये महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक गावातला कोणी ना कोणी हा त्या वारीमध्ये निश्चित असतो, अशा प्रकारची ही भक्तिभावानं प्रेरित असलेली वारी या ठिकाणी पंढरपूरला पोचते. आणि आज आषाढीची पूजा झाल्यानंतर काल्यापर्यंत सर्व लोक दर्शन घेत जातात आणि पावन होत जातात. खरं म्हणजे मगाशी सांगितलेली गोष्ट खरी आहे. मागच्या वर्षी जेव्हा विठ्ठलाला साकडं घालण्याकरता मी आलो होतो, सातत्याचा दोन वर्षाचा दुष्काळ, अतिशय अडचणीत असलेला आमचा शेतकरी, पंचवीस पंचवीस हजार गावांमध्ये दुष्काळाचं सावट पांडुरंगाला विनंती केली, किती दिवस आमची परीक्षा तुम्ही बघणार, किती दिवस शेतकऱ्यांची परीक्षा तुम्ही बघणार. आणि पांडुरंगाला एकच आशीर्वाद मागितला, भरभरून पाऊस द्या, आमच्या शेतकऱ्याच्या शेतीमध्ये खूप त्या ठिकाणी भरभरून पीक येऊ द्या. आणि पांडुरंगाची कृपा झाली आणि आपण बघितलं इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस झाला. कारण पांडुरंगाचा आशीर्वाद, या आशीर्वादाच्या पाठीमागे हजारो हजारो लाखो लाखो वारकऱ्यांचं बळ आहे, त्यांच्या सदिच्छा आहेत, त्यांच्या सद्भावना आहेत, त्यांच्या प्रार्थना आहेत. त्यामुळे या सदिच्छा, या प्रार्थना कधीही वाया जाऊ शकत नाहीत. आणि म्हणून पाऊसही उत्तम झाला. सातत्याने पिकाच्या बाबतीत उण्या विकास दरामध्ये असलेला आपला महाराष्ट्र हा अनेक वर्षानंतर पॉझिटिव्ह ग्रोथमध्ये आला आणि साडेबारा टक्के आपल्या शेती क्षेत्राचा विकास दर आणि पिकांचा विकास दर वीस टक्के झाला आणि इतक्या मोठ्या प्रमाणात विठ्ठलाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त झाला. आणि खऱ्या अर्थानं विठ्ठलाच्या आशीर्वादानं या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांकरता छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना आम्ही सुरू केली आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याला कर्जमाफी देण्याच्या संदर्भात आम्ही निर्णय घेतला. खरं म्हणजे अडचणीत असलेला जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला या माध्यमातून बाहेर काढायचं हा आमचा प्रयत्न आहे. पण विठ्ठलाला आज एक माझं मागणं आहे आणि मागणं असं आहे की कर्जमाफी झाली पण कर्जमाफीने शेतकरी सुखी होणार नाही. जोपर्यंत आमचा शेतकरी कर्जमुक्त होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आमचा शेतकरी सुखी होऊ शकत नाही. आणि म्हणून पांडुरंगा आम्हाला एवढाच आशीर्वाद दे की या शेतकऱ्याला आम्हाला कर्जमुक्त करता यावं, या महाराष्ट्रातल्या गरिबाला आम्हाला त्या ठिकाणी न्याय देता यावा, या महाराष्ट्रातला जो वंचित आहे त्या वंचिताला न्याय देता यावा. विठ्ठला, तू तर वंचितांचाच देव आहेस, त्यामुळे वंचितांना न्याय हा तुझ्याशिवाय कोण देणार आहे. आणि म्हणून हेच मागणं आज खऱ्या अर्थानं विठ्ठलासमोर मी मागितलंय, पांडुरंगासमोर मागितलंय आणि मला विश्वास आहे की हे देखील मागणं पुरं होईल आणि तशा प्रकारची शक्ती ही निश्चितपणे ईश्वर आम्हाला देईल, पांडुरंग आम्हाला देईल आणि आपल्या सदिच्छा देखील देतील. या निमित्ताने बऱ्याच दिवसानंतर आपण या ठिकाणी मंदिराची समिती ही देखील गठीत केली. तसं जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली मंदिराचा कारभार देखील चांगला चालला होता.
पण कायदेशीर दृष्ट्या आपण कायदा केला आहे, त्यात मंदिराला समिती असली पाहिजे आणि म्हणून अतुल बाबांच्या अध्यक्षतेखाली अतिशय एक चांगली समिती करायचा आपण प्रयत्न केला. मला असं समजलं की आमच्या वारकरी मंडळींनी काही त्यांना आक्षेप आहेत, त्यांचं काही म्हणणं आहे. मी त्यांना देखील या निमित्ताने सांगतो की आमची ही समिती अजून पूर्ण झालेली नाही, अजून समिती शिल्लक आहे, अजून अर्धीच समिती आम्ही त्या ठिकाणी केली आहे. काही जागा त्यातल्या रिकाम्या ठेवलेल्या आहेत, कारण न्यायालयाचा आदेश होता तीस तारखेच्या आत करायची होती आणि म्हणून यापुढे ज्या जागा आहेत जरूर आमच्या वारकरी संप्रदायाच्या सर्व मंडळींची चर्चा करूनच या ठिकाणी ही समिती आम्ही पूर्ण करू आणि या समितीच्या माध्यमातून उत्तम काम झालं पाहिजे हा प्रयत्न करू. या निमित्ताने एक गोष्ट अजून सांगितली पाहिजे की आपण आज खऱ्या अर्थानं चंद्रभागेला निर्मल करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. नमामी चंद्रभागा हा कार्यक्रम हातात घेतलाय. चंद्रभागेच्या तीरी असलेल्या सगळ्या नगरपालिका महानगरपालिकाचं पाणी शुद्ध होऊन चंद्रभागेत गेलं पाहिजे हा प्रयत्न आपला आहे. आणि हे सगळं करत असताना काल माझ्याकडे कॅनेडिया गव्हर्नमेंटचे ट्रेड कमिशनर आले होते आणि त्यांनी मला एक प्रस्ताव दिला आणि त्यांनी सांगितलं की कॅनडाच्या फेडरेशनला दीडशे वर्ष पूर्ण झाले आणि त्या दीडशे वर्षाच्या निमित्ताने कॅनडा भारत मैत्री याच्यातल्या सांस्कृतिक विभागानं आम्ही असा निर्णय केलाय की भारतासोबत महाराष्ट्र सरकारसोबत आम्ही या ठिकाणी करार करू आणि त्या माध्यमातनं महाराष्ट्र सरकारला आम्ही पंढरपूर विकासाकरता पूर्णपणे मदत करू. आणि त्यांनी असं देखील सांगितलंय की केवळ त्यांचे एक्सपर्ट्सच नाहीत तर तिथे मोठ्या प्रमाणात निधीची उपलब्धता देखील या कार्यक्रमाकरता करून देण्याची मनशा या ठिकाणी जे कॅनडाचे ट्रेड कमिशनर आहेत त्यांनी दाखवलेली आहे आणि मला त्यांनी निमंत्रित केलं. खरं तर त्यांनी कालच मला निमंत्रित केलं होतं की आपण या संदर्भातली बैठक करू, पण मी त्यांना सांगितलं की तीन तारीख आणि चार तारीख ही मला पंढरपूरला राहावं लागतं आणि त्यामुळे लगेच ही बैठक करता येणार नाही, पण इथनं गेल्यानंतर ती बैठक मी त्यांच्यासोबत करणार आहे आणि त्यांच्या माध्यमातनं या ठिकाणी अतिशय चांगलं काम व्हावं याकरता आज परदेशातनं देखील अशा प्रकारची मदत मिळते आहे. खरं म्हणजे विठुरायाचा महिमा हा आता कॅनडापर्यंत पोहोचला ही देखील अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपण त्यांना प्रस्ताव दिला नाही, त्यांच्याकडनं हा प्रस्ताव आला की आम्ही पंढरपूरचं काम या ठिकाणी करू इच्छितो. मला विश्वास आहे की या माध्यमातनं चंद्रभागा स्वच्छ करणं असेल, या ठिकाणी अतिशय चांगलं काम जे आहे इथलं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं करणं असेल, ही सगळी कामं आपण करू. गेल्या दोन वर्षापासून आपली वारी निर्मल झाली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपण करतो आहोत आणि मी विभागीय आयुक्तांचं देखील अभिनंदन करेन की त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे ही वारी निर्मल करण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी पुढाकार घेतला आणि निर्मल वारीची जी संकल्पना त्या ठिकाणी काही स्वयंसेवकांनी मांडली होती त्यांना पूर्णपणे पाठबळ देऊन दोन वर्षापासनं निर्मल वारीला सुरुवात झालेली आहे आणि कुठेही घाण नाही, अतिशय स्वच्छ अशा प्रकारची वारी ही या ठिकाणी होते आहे. मी खरं म्हणजे आज या निमित्ताने आपल्या प्रशासनाचं अभिनंदन करू इच्छितो. आपले जिल्हाधिकारी असतील, आपले आय जी असतील, एस पी असतील, ही सगळी मंडळी खूप या वारीच्या निमित्ताने आणि त्यांच्या अधीनस्थ सगळे कर्मचारी या वारीच्या निमित्ताने खूप दिवस रात्र मेहनत करतात आणि सर्व सुविधा मिळाव्यात आणि उत्तम प्रकारे वारी या ठिकाणी व्हावी असा त्यांचा प्रयत्न असतो आणि म्हणून त्या सर्वांचं देखील अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला चिठ्ठी आली आहे, मला माहिती आहे की फलटण पंढरपूर रेल्वे प्रश्न मार्गी लागला आणि अकराशे पन्नास कोटी रुपयाचं बजेट त्याच्याकरता झालं आहे. ती वारकऱ्यांची महत्त्वाची मागणी होती आणि ते देखील काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. मी पुन्हा एकदा आमचं जे मेहर दाम्पत्य आहे त्यांचं देखील अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पांडुरंगाचा आशीर्वाद त्यांना असाच लाभत राहो ही पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. खरं म्हणजे हे सगळं करत असताना माझ्या पत्नीचं नाव मी घेतलं नाही, त्यामुळे मला जेवण दुपारचं मिळेल की नाही माहिती नाही, त्यामुळे तिचा देखील आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.